देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेता तरविंदर सिंग मारवा विरोधात निदर्शने घोषणा करीत पनवेल येथे शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी पनवेल शहर जिल्हा काँग्रेसतर्फे तीव्र शब्दात निषेध करून पनवेल प्रांत कार्यालयात मारवा विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी पनवेल शहर जिल्हा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजपच्या एका मी तर म्हणेन भाजपचा एखादा टट्टू सोडून, ही भाजपची प्रवृत्तीच आहे की ते स्वतः समोरून वार कधी करत नाही, अशा प्रकारचे ट- टट्टू सोडतात आणि धमक्या देतात. खऱ्या अर्थाने कमकुवत कमकुवत मनोवृत्तीचं हे लक्षण आहे, कारण का भाजप आता पूर्णपणे हरलेली आहे. भाजपला स्वतःचा पूर्णपणे हार नजरेसमोर दिसत आहे आणि अशा वेळी ज्यावेळी माणसाची बुद्धी काम करायला बंद होते त्यावेळी तो अशा जीवे मारण्याच्या धमक्या देतो. परंतु या माध्यमातून मी एवढंच सांगेन, हा Congress पक्ष आहे, हे महासागर आहे, यामध्ये असे कितीही दगड फेकले तरी हे दगड सामावून घेण्याची क्षमता या Congress पक्षामध्ये आहे.
बघा काय झालं आता, राहुलजी गांधी भारत जोडो न्याय यात्रा किंवा भारत जोडो यात्रा केल्यापासून देशामध्ये ते आता लोकप्रिय ठरत चाललेले आहेत. भाजपाचेही आता नेते मंडळी राहुलजींच्या बाबतीत सकारात्मक बोलायला लागलेले आहेत. त्याच्यामुळं राहुलजींची प्रतिमा गेल्या दहा वर्षामध्ये तेरापासूनच्या अगोदरच्या कालखंडामध्ये पाहिला असेल का त्यांना सगळ्या भाजपाच्या I T सेलने खर्च करून त्यांना पप्पू बनवण्यासाठी हजारो करोड रुपये खर्च केलं, परंतु हा देशातील युवक ह्या त्यांच्या ट्रोलला खचला नाही, तर त्याच्यापेक्षा जास्त जिद्दीनं काम करून जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये साडेतीन हजार किलोमीटर पायी चालले, दुसऱ्या टप्प्यामध्ये सहा हजार गाडी आणि पायी असा प्रवास केला. ते सर्व समाजातील लोकांशी संवाद साधत आहेत आणि लोकांच्या प्रश्नाला हात घालत आहेत आणि राहुलजींना बदनाम करून बदनाम होत नाही म्हणून सातत्यानं त्यांचे जे पॅरेलल लोक आहेत ते राहुलजींच्या विषयी टिप्पणी करत असतात. राहुलजींची भाषणं आपण पाहिलं असेल, आलूमध्ये सोना निकलता हे मोदीजींचं वाक्य आहे, परंतु या I T sale किंवा यांच्या भाजपच्या पेड ऑपरेटरनी आलू में से सोना हा राहुलजींचा चुकीचा संदेश देशामध्ये पसरवला. आपण आता दोन दिवसापूर्वी राहुलजींनी अमेरिकेमध्ये असताना जे वक्तव्य केलं आरक्षणाचं, त्याच्यामध्ये पण एडिटिंग करून राहुलजी आरक्षण विरोधी आहेत. राहुलजींचं पूर्ण भाषण हे कधीही त्यांनी देशासमोर आणलेलं नाही आणि राहुलजींना बदनाम करण्यासाठी भाजपा पहिल्या दिवसापासून प्रयत्न करत आहे, परंतु राहुलजींची जी जिद्द चिकाटी आहे हे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना प्रेरणा देणार आहे. राहुलजींना जर एखादा भाजपाचा माजी आमदार तरविंदर सिंग मारवा हा खुलेआम प्रसिद्धी माध्यमासमोर सांगतो का राहुलजी बस कर, तुम्हारी दादी जैसा तुम्हारा हाल कर दूंगा, म्हणजे ज्यांचे आजी ह्या देशासाठी शहीद झाले, वडील शहीद झाले आणि ह्याच विचारसरणीतून ज्या गोडसेंनी महात्मा गांधीजींची हत्या केली त्याच गोडसेंची हे भाजपाचे सगळे नेते पूजा करतात. त्याच्यामुळे यांच्याविषयी वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु राहुलजींना आज त्यांनी धमकी दिलेली आहे. आम्ही राष्ट्रपती महामहिम मुर्मूजींना निवेदन दिलेलं आहे का राहुलजींच्या सुरक्षेमध्ये वाढ करावी आणि जे भाजपचे माजी आमदार आहेत मारवा यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना अटक करावा, यासाठी आम्ही आज प्राथमिक स्वरूपात आज इथे निदर्शन केलेलं आहे. येत्या काळात जर त्या मारवांना अटक किंवा त्यांचा गुन्हा नोंदवला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात देशभर चक्काजाम हे काँग्रेसचे सगळे शिपाई पुढे येऊन करतील. असं आपण जर ती व्हिडिओ पूर्ण ऐकली तर आम्ही सांगण्यापेक्षा आपल्यालाच कळेल का राहुलजींनी आरक्षणाच्या बाबतीत त्याच्यामध्ये मुद्देसूद मांडणी केलेली आहे आणि पन्नास टक्क्याच्या वर गेलो तर आपल्याला ते आरक्षण देता येईल. राहुलजींनी आ-, म्हणजे आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी त्याचा नकारात्मक कुठलाही विषय घेतलेला नाही, ते सकारात्मक आहेत. परंतु भाजपा किंवा आर एस एसवाले हे सातत्यानं आरक्षण विरोधी असल्यामुळे आता राहुलजी स्वतः या आरक्षणाच्या बाबतीत पॉझिटिव्ह बोलल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, म्हणून राहुलजींच्या बाबतीत नॅरेटिव्ह पसरून त्यांना बदनाम करण्याचा हे भाजपचा आजचंच नाही पूर्वीपासूनचं यांचं खेळ आहे. म्हणजे त्यांना पप्पू बनवण्यापासून किंवा आलू मेसे सोना असेल किंवा त्यांची सगळी भाषणं बघा, भाजपाच्या I T सेलवर राहुलजी जे बोललेत ते निम्मे एडिट करूनच लोकांना दाखवले आणि राहुलजींची छबी बिघडवण्याचा हा त्यांचा पूर्वीपासूनचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न काँग्रेसवाले हाणून पाडणार आहे. पूर्ण आपण लोकसभेत पाहिलं, संविधान बचाव देश बचाव हा संपूर्ण देशामध्ये विषय चालला आणि त्या संविधानाला आता हात घालत असताना राहुलजींनी हाक दिली आणि त्या देशभरातल्या नागरिकांनी त्यांना साथ दिली. मग मुस्लिम समाजातील आमचे स-, समाज बांधव असतील, सर्व धर्म समभाव हा काँग्रेसचा अजेंडा आहे. आम्ही भाजपासारख्या एखाद्याच्या धर्माच्या विषयी अपप्रचार करून मशिदीत घुसून तुम्हाला मारू असं वक्तव्य कधीही काँग्रेसने कुठल्या समाजाविषयी केलं नाही. परंतु समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करायचं, देशामध्ये अराजकता माजवायची आणि देशाला वेगळ्या दिशेने घेऊन जायचं. आपण मणिपूर पाहत असेल, आपण त्याचे साक्षीदार आहात. दीड वर्षामध्ये त्या मणिपूर बाबतीत ह्या मोदीजींनी कुठेही वक्तव्य केलेलं नाही किंवा त्यांची साधी पाहणी केली नाही, त्यांचा हवाली मागवला नाही. या अशा पद्धतीनं देशामध्ये चुकीचा पायंडा या भाजपाच्या I T सेलमधून चालू आहे आणि त्याचा पूर्णपणे समाचार हे महाराष्ट्र नाही देशातील काँग्रेसची जे शिपाई आहेत ते त्याला प्रत्युत्तर करणार आहेत.